तर आपल्या शेतमळ्यातील संध्याकाळचा व्ह्यू पण खूप सुंदर असतो. तर आता पाहुणे रावळे पण जमलेले आहेत आणि ऋग्वेद ऋषांक, ज्योतिषाम सगळे आलेले आहेत. तर ऋग्वेद ऋषांकचं इथं भाऊबाबाच्या घरी आल्यावर हेच उद्योग असतात, ट्रॅक्टरवर बसायचं. आणि आता गावात आहे ना, अ, ट्रॅक्टरमध्ये पाणी चाललेलं आहे. तर एक ऑर्डर होती, तर ऑर्डर घेऊन चाललाय. आणि ज्योती अ, आम्हाला आता पोळ्या करायच्यात. तर चूल पेटवून घेतलेली आहे बाहेर, तर मस्त अशी चूल झालेली आहे बरं का. तर मागच्या व्हिडिओमध्ये मध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे चूल कशी केली मी, तर खूप अशी भारी चूल झालेली आहे. आणि संध्याकाळच्या वेळी इथं सगळे बसतात मस्त आणि स्वयंपाक करायला पण खूप भारी वाटलं. तर आम्ही चौघी बहिणी आणि मामाची मुलगी ही येणार आहे आता. तर थोड्याच वेळात ती येईल इथं मामाची मुलगी, तर ती पण मुक्कामी आलेली आहे. तर भरपूर असे सगळेजण आलेले होते, मळ्यातले पण सर्व मुलं, भाचे, भाऊ सर्व आले होते. कारण थोड्या वेळाने आचारी येणार आहे आणि बुंदी करणार आहोत. तर आजच बुंदी करून करून ठेवणार आहोत, कारण कार्यक्रमाची सुरुवात नऊ वाजताच होणार आहे. तर मग परत वेळ भेटत नाही, त्यामुळं आदल्या दिवशीच बुंदी करणार आहोत. तर तुम्हाला पूर्ण असा व्हिडिओ एन्जॉय करा. आता हवेला सर्व असे जेवायला बसलेले आहेत आणि इथं ट्रायपॉडवर मी व्हिडिओ लावलेला आहे, ट्रायपॉड लावलेला आहे, त्यामुळं तुम्हाला पूर्ण इकडचं दाखवू शकत नाही. पण गप्पा मारता मारता आम्ही भर भरपूर अशा पोळ्या केल्या होत्या ज्योतीने आणि मी. आणि स्वातीचं आतमध्ये भाजी आणि चाललं होतं वाढायचं मुलींचं, तर त्यामुळं तुम्हाला आपल्या इथं व्हिडिओमध्ये दिसत नाहीत सगळ्या, पण सर्व अशा इकडं आहेत. तर सर्वांचे कामं सुरू होते जसे त्याचे, पण आम्ही दोघींनी मस्त अशा पोळ्या करून घेतल्या. आणि पहा मामाची मुलगी पण आली आता. तर मामाची मुलगी पण येऊन बसली होती. बाईचं चाललंय लसूण निवडायचं काम, तर स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे. तर आचार्याच्या सर्व बाया पण भाजी हे निवडतात आणि बाईचं पण लसूण निवडायचं काम सुरू आहे. तर मामाची मुलगी पण बसली होती गप्पा मारीत आमच्याबरोबर. तर सर्व काही आवरायला उशीर झाल्यामुळं मी जास्त व्हिडिओ घेऊ शकले नाही, कारण बुंदी करायला आहे ना अडीच वाजले होते. तर सर्व मुलांनी अडीच वाजेपर्यंत बुंदी केली होती, पण मी व्हिडिओ घेतला नाही, कारण पाहुणे रावळे भरपूर असल्यामुळं मला पण वेळ मिळाला नाही व्हिडिओ घ्यायला. तर आता सकाळीच मी व्हिडिओ सुरू केला डायरेक्ट चहा करण्यापासून. तर चला व्हिडिओ एन्जॉय करा, स्किप न करता. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि आता इथं सर्वांना चहा ठेवलेला आहे, तर गवती चहा टाकलेला आहे चहामध्ये. आणि आचारी पण आहे, त्यांच्या बायका पण आहेत काम करायला. तर आता सर्वांनाच मी चहा देणार आहे. तर आपली झालेली आहे सुरुवात. आज सग सगळे साडेपाच वाजताच उठलेले आहेत, सर्वांच्या आंघोळी पण उरकल्यात. तर आपली पूजा पण लवकर सुरू होणार आहे. तर त्यामुळं आता पहा तुम्ही अंगणामध्ये छान असा मंडप घातलेला आहे आणि इथं स्वयंपाक चालू झालेला आहे. तर बटाट्याची भाजी, पुरी, पालक पुरी, बुंदी आणि मसाले भात. तर असा सगळा स्वयंपाक आहे हा आपला. तर आता इथं सुरू झालेला आहे स्वयंपाक करायला आणि आता आम्ही पण आता आतली पूजा आवरून घेणार आहोत. तर यांना सर्वांना चहा दिला आणि मी पुन्हा पोहे करायला लागले होते. तर बाहेर सर्वांचीच तयारी सुरू होती. अशा पद्धतीने हा मोठा मंडप बांधून घेतलेला आहे. साऊंड सिस्टीम पण आलेली आहे.
पाहुणे रावळे आलेत आमचे आता रात्रीच मुक्कामी आणि सकाळी सकाळी चाललेले आहे आता पोहे. तर मामाची मुलगी आहे. <laughs> गुड मॉर्निंग कल्पना. पोहे करायचे सर्वांना नाश्त्याला. तर इथं पोहे भिजू घालते आता. चहा नाही घेतला का? स्वतःची चालली धावपळ. तर आता आम्हीच पोहे करतो. तर आचार्य आहेत बाहेर स्वयंपाक करायला, मंडपावाले, तर सर्वांचीच धावपळ सुरू आहे. आणि आता कल्पना आणि मी इथं करणार आहोत पोहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच आहे आज वडिलांच्या पुण्य पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. तर रात्रीपासूनच स्वयंपाक सुरू आहे. रात्री बुंदी केली. तर रात्री खूप उशिरा असे आचार्य आले, त्यामुळं आता बुंदीचा व्हिडिओ मी तुम्हाला नाही दाखवू शकले. आम्ही भरपूर वेळ जागे होतो आणि सर्व मंडळी आले होते मळ्यातले. तर अकरा बारा वाजेपर्यंत सर्वांच्या गप्पा ठप्पा सुरू होत्या. पाहुणे पण आले, हे पाहुणे तर कालच आले. तर <laughs> आता आहे ना पोहे करतो. आणि आजचा व्हिडिओ इथूनच सुरुवात केलेली आहे मी व्हिडिओला. तर पूर्ण असा व्हिडिओ एन्जॉय करा. तर कीर्तन पण आहे आज पुण्यतिथी निमित्ताने आणि आम्ही काय गिफ्ट आणलेलं आहे द्यायला पुण्यतिथी निमित्ताने, तर तुम्हाला ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर पाहुणीकडून माझ्या मेवणीकडून तोपर्यंत काम करून घेते. <laughs>
तर पोहे केले आणि सर्वांना अगोदर नाश्ता दिला. आणि इथं देवा पण आलेले आहेत आता. तर देवांनी ना इथं आळणी भात करायला सांगितलेला आहे, तर कुकरमध्ये आळणी भात पण लावणार आहोत. तर कल्पनाने इथं प्राजूची सागरवेणी घातली होती. तर खूप दिवसातून सागरवेणी पाहायला मिळाली. तर खूप सुंदर अशी सागरवेणी घातली कल्पनाने. तर आम्ही सर्व बहीण भावंडांनी इथं पूजा केलेली आहे वडिलांच्या फोटोची. तर पिंडदान केलेलं आहे, इथं पिंड केलेले आहेत आणि पिंडाची पूजा केलेली आहे.
नाही रे कपाळाला.
पाय धुवायचं म्हणल्यावर त्यांचं नेमकं
जावई या. आम- आमचे जावई आले.
हा बोला.
नमस्कार करायचं आणि बाजूला सरकायचं.
आम्हाला धुऊ दे ना पाय.
चल तू आता ये. ए भाऊ.
अरे फोटो काढ ना.
आधी सांगायचं काय, ब्लॅकमेल करायचं होतं का?
आजचे दिवस तुम्ही आमचा बाप.
आजच्या दिवस बरं का?
Separate सेपरेट धुवावं का?
नंतर आम्ही तुमचे
पत्राने पाय पुसले का? पत्राने पाय पुसून घ्या, डोकं टेकून नमस्कार करा.
सिगरेट आला का? तुम्ही ना नाना नाही एवढं हा.
हा.
बस झाला आता, सोडा.
बस ना आता.
तू धुती का?
चला अजून.
चला चला, नंबर लावून घ्या.
त्यांना नमस्कार करायचा तुम्ही देवा नाही घालायचं नाही, हातात द्यायचं. वडील आहेत. वडिलांच्या नावाने पाहिजे. बरं, ते पाणी दक्षिण दिशेने टाकायचं.
पाणी दक्षिण दिशेने टाकायचं.
भैया.
घालायचं नाही.
घालायचं नाही. असं आहे, ओके.
पाणी आहे ना, दक्षिणेला टाकायचं. दक्षिण.
बरं चला, बरं बाकीच्या तीळ वगैरे लावून घ्या.
तर वडिलांच्या पुण्यतिथी निमित्तानं आम्ही हे चांदीचे असे गिफ्ट आणलेले होते. तर हे सर्व गिफ्ट आम्ही पाहुण्यांना दिलेले आहेत अशा पद्धतीने.
तो प्रपंच रोकडे रोमांच बंधुराते सोडवेल माझा स्वामी निश्चयसी प्रति.
श्रीराम महाराज उदागे यांचं हरिकीर्तन होतं आणि खूप अशी पब्लिक मंडळी जमलेली होती. तर खूप छान असा कीर्तनाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे आणि छान अशी पूजा पण झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आता जेवणाचा कार्यक्रम उरकणार आहे.
इकडं आपला शेतमाळ्यावाले कुंकू टिकली आणि शेतमाळा. ही आपली मनीषा भांगे, सगळ्यांनाच माहिती माझ्या परिचयात जेवढे तेवढे यांना.
तर ह्या आजी आमच्या शेजारच्या आहेत आणि ह्या शंभर वर्षाच्या आहेत. तर लहानपणी त्यांनी आम्हाला खूप असं सांभाळलेलं आहे. तर त्यांना पण आम्ही कीर्तन ऐकण्यासाठी आणलेलं होतं. तर इथं सर्व पाहुणे रावळे, माझ्या सर्व बहिणी आणि भाऊ भाचे, तर हे सर्व आता जमलेले आहेत जेवायला. तर सर्व मंडळी गेलेली आहे जिकडं तिकडं, पण आता आमच्या घरची जी मंडळी होती ते सर्व जेवणासाठी राहिलेले आहेत. तर आता हे सगळे भाचे भाचे आहेत, तर सगळे वाढण्याचं काम करत होते. तर आता सगळे चिल्ले पिल्ले जेवायला बसलेत आणि सुंदर असा कार्यक्रम आपला झालेला आहे. सर्व पाहुणे रावळे सर्वांची जेवणं झालेत आणि इथं आता भाऊजाया पण बसलेले आहेत जेवायला. ऋग्वेद पण ऋग्वेद ऋषांकनी पण इथं वाढायचं काम केलेलं आहे. तर ऋषांक पहा सगळ्यांना पाणी पाणी वाढतोय. तर लहान मुलांनीही या कार्यक्रमामध्ये छान असा सहभाग घेतलेला आहे. तर इथं माझी भाची, बहिणीच्या मुली, बहिणी, भाऊ आणि ज्योती पण आता इथं सगळ्यांना वाढत आहे आणि छान असा हसत खेळत कार्यक्रम पार पडला. आणि खूप असे गावातल्या मान्यवरांनी वडिलांविषयी छान छान असं भाषण पण केलं. त्यांच्या पाच वर्षापूर्वीच्या आठवणी पण सर्वांनी सांगितल्या आणि त्या आठवणी जाग्या झाल्या. तर इथं आता भाऊरायाच्या मित्रांनी अशा पद्धतीने हे गिफ्ट आणून आणि त्यांना दिलेले आहे बैला पण. आणि आम्ही असे असे हे चांदीचे देव पण त्यांना गिफ्ट म्हणून दिलेले आहेत वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने. कारण आता आपल्या देवघरामध्ये आपल्याला पूजा करायची आहे त्या देवाची. तर मैत्रिणींनो, आता सर्व काही कार्यक्रम उरकलाय आणि इथं मुलांची चाललेली आहे थोडीशी चेष्टा मस्करी. तर आता हर्षलची चेष्टा करत आहे ज्योती आणि याच्यात सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. तर चला आपण पण पाहूया आता यांची काय काय चेष्टा चाललेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण एन्जॉय करा. तर पाहू आपण.
नानांचे सर्वात लाडके नातू हर्षल राजळे यांनी दोन दिवस आधी येऊन उत्तम कामगिरी बजावली. अक्षरशः जारमध्ये पाणी भरल्यापासून ते सर्वांची काळजी घेण्यापर्यंत, त्याचबरोबर आजचं कार्यक्रमाचं सगळं नियोजन, सडा रांगोळी सर्व काम एकदम उत्तम पद्धतीने केल्याबद्दल आज मी त्यांचा ना जाहीर सत्कार करत आहे.
विकास विकास हार घाल, थांब थांब, हार हार घालायचा.
रात्री जाग ज्योती रात्रभर जागून बुंदी केली.
थांब, आचार्य विचारावं लागेल, जागा कोण होतं?
आणि शिवाय आमच्या पोरांना रडायला लावलं, त्यानंतर त्यांना सांभाळलं पण, आणि सगळे झोपले पण त्यांनी रात्रभर जागून आचार्यांकडून बुंदी करून घेतली. अरे
शाल राहिली, उरफाट कसं टोपी पडून गेली त्यावर.
बरं इकडे बघा.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की जय.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.